नमस्कार मंडळी, Mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी खास अशी रेसिपी, ती म्हणजे tondlyachi sukki bhajiची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर मी ही अडीचशे ग्रॅम तोंडली घेतलेली आहेत. तर धुवून पुसून घेतलेली ही तोंडली आहेत. तर बघू शकता, ह्याला काही भागामध्ये कुरुंदू असे सुद्धा म्हटले जाते, हिंदीमध्ये टिंडे असे म्हणतात. तर चला तर मग, ही बऱ्याच जणांना आवडत नाही भाजी, पण जर तुम्ही या पद्धतीने कराल तर सगळ्यांच्या नावडीची भाजी आवडती होऊन जाईल. यासाठी मी दोन मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, दोन मोठे का टोमॅटो ते सुद्धा उभे चिरून घेतलेले आहेत. यानंतर आपण आपले हे तोंडली जी आहेत ती कट करून घेणार आहोत. तर त्या कट करताना आपण तोंडलीचा जो पुढचा भाग असतो, शेंडा आणि देठ जे असतं ते कट करून घ्यायचं आहे. यानंतर याचे आपण उभे काप करायचे आहेत या पद्धतीने. तर ही तोंडलीची भाजी अप्रतिम दिसायलाही होते आणि चवीलासुद्धा खूप छान होते. यामध्ये जर तुम्ही गाजर जर तुम्हाला आवडत असेल, ह्या भाजीमध्ये गाजर जर आवडत असेल तर घालू शकता. तर मी फक्त कांदा आणि टोमॅटो घालून साधी सोपी आपली ही भाजी करणार आहे. तर यानंतर माझी आता मी हे सर्व तोंडली आहे ते चिरून घेत आहे. तर माझी चिरून झाल्यानंतर मी एक कढईमध्ये तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर यामध्ये जिरे आणि मोहरी घालून घेतलेली आहे. तर जिरे मोहरी छान चटकल्यानंतर यामध्ये आपण बा उभा चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर कांदा छान असा आपण हा भाजून घ्यायचा आहे सोनेरी रंगावर येईपर्यंत. तर कांदा भाजतानाच यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे. तर मी अडीच चमचे मीठ घालून घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी जास्त घालू शकता. यानंतर मी आपला हा कांदा छान असा भाजत आलेला आहे. बघू शकता ह्याचा रंग छान गुलाबी असा झालेला आहे. यानंतर यामध्ये छान असं आपण परतत राहायचा, खाली कांदा आपला चिटकू नये किंवा करपू नये. यानंतर आपला कांदा भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण उभा चिरलेला जो टोमॅटो आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर टोमॅटोसुद्धा छान असं आपण भाजून घ्यायचा आहे. चॅनेलवर जर नवीन आला असाल तर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा, जवळ असलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आजची रेसिपी कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. तोंडलीची भाजीची रेसिपी ही म्हणजे तोंडलीची भाजी जरूर करून खा. उन्हाळ्यात आपल्या शरीरातील जी उष्णता आहे ती कमी करण्यास मदत करते, शरीराला थंडावा देते तोंडली जी आहे ते. तर मस्त असं आता मी यामध्ये अद्रक लसूण खोबरंचं वाटण घालून घेतलेलं आहे.
तर दोन चमचे मी अद्रक लसूण खोबऱ्याचं वाटण घालून घेतलेलं आहे. ते पण छान आता आपण भाजून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो सोबतच छान असं परतून एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं आपलं हे भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण आता अर्धा चमचा हळदी पावडर व एक चमचा धने पावडर व एक चमचा चटणी घालून घेणार आहे. मीठ आपण कांदा भाजताना घालून घेतलेलं आहे. मीठ आधी घातल्यामुळे कांदा लवकर भाजला जातो, म्हणून कांदा भाजतानाच आपण मीठ घालून घेतलेलं होतं. यानंतर आता हे छान असं चटणी घालून घेतल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. छान असा आपण आता हा मसाला घातलेला जो आहे ना तो सुद्धा छान असा भाजला जातो परतल्यावर. यानंतर यामध्ये आपण जे बारीक चिरलेले जे तोंडली आहे ती ह्यामध्ये घालून घ्यायची आहेत. ज्यांना जर वगैरे येत असतील, जास्त उष्णतेचा जास्त त्रास होतो, त्यांनी तर जरूर ही तोंडली अशी प्लेनसुद्धा आपण जसं जेवताना कांदा खातो ना त्या पद्धतीने खाल्ली ना तरीही शरीराची उष्णता कमी होते. तर मस्त असं आपला आता हा तोंडली टाकल्यानंतर छान असं हे परतून घ्यायचं आणि ह्यावरती झाकण ठेवून दोन मिनटं वाफे वाफ काढून घेऊन द्यायची. वाफेवरती आपली ही तोंडली खूप छान प्रकारे शिजतात. तर मस्त असं परतून झाल्यावर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे आणि झाकण ठेवून छान असं आपलं आता ही तोंडलीची भा तोंडली जी आहे ती शिजवून द्यायची आहे. तर वाफेवरती अगदी दोन मिनटात आपली ही तोंडली शिजून जातात. आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ जरूर जाऊन पहा. तर छान असे बघू शकता, दोन मिनटानंतर आपली वाफेवरती ही तोंडलीची भाजी छान अशी शिजली गेलेली आहे आणि मस्त अशी दिसत आहे. तर बघू शकता अप्रतिम अशी दिसत आहे, अगदी तोंडाला पाणी सुटत आहे. तर तोंडलीची भाजी तुम्ही चपाती भाकरी सोबत कशासोबतही खाऊ शकता किंवा मसाले भात किंवा प्लेन राईस जर केला असेल त्याच्यासोबतही अप्रतिम लागते. तर आजची रेसिपी व्हिडिओ कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. धन्यवाद. भेटू पुन्हा छान अशी रेसिपी घेऊन.